हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि असे पंचांग आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 28 मे 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. दुपारी 3:24 षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो आजचे उत्तराषाढ नक्षत्र आहे. सकाळी 9:33 श्रवण नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ब्रह्मा योग आहे. रात्री उशिरा 2:06 इंद्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. दुपारी 3:24 गरज करणाला सुरुवात होईल आणि रात्री उशिरा 2:34 वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे असणार आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:02 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:10 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया.
तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1946 प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे कृष्ण पक्षे मंगळवार वासरे उत्तराषाढ नक्षत्रे ब्रह्मायुगे तैतिल करणे पंचमी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करेल. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी जे आहे ते समोरच्या तामणात सोडलेले आहे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9:33 पर्यंत आहे. या वेळेनंतर जरी आपल्याला एखाद्या धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यावा आणि नवीन संकल्प तयार करावा. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करावा, तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा जी आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 28 जून दिनांक 2 आणि 3. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 28. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 28 जून दिनांक 3. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 29 जून दिनांक 2 आणि 3. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय जून दिनांक 2 आणि 3. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, यामध्ये धार्मिक विधी, उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा या पैकी कुठल्याही विधीसाठी मुहूर्त दिलेला नाही मित्रांनो, कारण गुरु आणि शुक्र यांचा अस्तंगत काल सुरू आहे. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका मित्रांनो.
मित्रांनो, यानंतर पंचांगातील इतर काही महत्वाच्या ज्या बाबी आहेत त्या आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, आजचा चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो, दुपारी 3:24 दग्ध योग आहे. हा दग्ध योग अशुभ आहे आणि या काळामध्ये जन्म झालेल्या बालकांची शांती आपल्याला 12व्या दिवशी करावी लागते. हा जनन शांतीचा योग आहे आणि हा चालू पंचांगामध्येच दिला जातो. पुढील पंचांगामध्ये याचा उल्लेख नसतो मित्र, तेव्हा आपणही विसरून जातो आणि नंतर मग बाळाच्या जीवनामध्ये काही घटना जर अशुभ घडत असतील तर त्याचे कारण हे एक देखील होऊ शकते मित्रांनो. तेव्हा आपण वेळच्या वेळी 12व्या दिवशी मुहूर्त न पाहता याची शांती योग्य पंडितामार्फत आपल्या राहत्या घरी करून घ्या. पंचमी षष्ठी श्राद्ध कर्म आहे. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून या तिथीवर गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री करता येईल मित्रांनो. तेही अपराह्न काळामध्ये आपल्याला करायचे आहे आणि विधिवत करायचे पंडितामार्फत. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर दुपारी 3:24 हजर आहे. या काळापर्यंत आपण नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करू इच्छित असाल तर करू शकता, फक्त पुढे जाऊन ते खंडित होऊ नये याची दक्षता आपल्याला घ्यायची, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत. या काळातही आपण आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळा, ती करू नका, कारण राहूचा प्रभाव हा जबरदस्त असतो, त्यामुळे आपले काम बिघडतच असतात. सक्सेस होणार फार कमी लोकांचे काम सक्सेस होतात ज्यांना राहू शुभ असेल तर. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड विधिवत संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करत्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाच्या करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शेवटी. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवतो. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.